Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सोलापूरहून पुण्यात आलेल्या अनाथ तरुणाचा चहाच्या दुकानातील स्फोटात दुर्दैवी मृत्यू. पुण्यातील धनकवडी येथील अहिल्यादेवी चौकात असलेल्या एका चहाच्या दुकानात दूध तापवताना सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेत संतोष हेगडे वय वीस या तरुण कामगाराचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार आज सायंकाळी चारच्या सुमारास संतोष चहा बनवत असताना अचानक सिलेंडरचा स्फोट झाला. यामुळे ग्राहक आणि इतर कामगारांनी तातडीने दुकानाबाहेर धाव घेतली. मात्र संतोष दुकानात अडकला आणि स्फोटानंतर आग भडकली. आगीच्या झळा शेजारच्या दोन दुकानांनाही बसल्या, ज्यामुळे काही प्रमाणात वित्तहानी झाली. कात्रज आणि गंगाधाम अग्निशमन केंद्राचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दुकानात एक कामगार अडकलेला असल्याचे समजताच जवानांनी पाण्याचा फवारा मारत त्याला बाहेर काढले. मात्र संतोष गंभीर भाजल्यामुळे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी तीन सिलेंडरमधून मोठ्या प्रमाणात वायू गळत असल्याचे आढळले. अग्निशमन दलाने सिलेंडर ताब्यात घेत वेळीच आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे परिसरात मोठी गर्दी जमली आणि वाहतूक कोंडी झाली. वाहतूक पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत रस्ता मोकळा केला. संतोष हेगडे हा सोलापूर जिल्ह्यातील हिजगी गावचा रहिवासी होता. विशेष म्हणजे आजच त्याने या चहाच्या दुकानात कामाला सुरुवात केली होती. त्याचे आईवडील नसल्याची माहिती मिळाली आहे, त्यामुळे हा अपघात अधिकच वेदनादायी ठरला आहे. दरम्यान हॉटेल चालक केशव श्रीमंत जाधव हा बीड जिल्ह्याचा असल्याचे समोर आले आहे. संतोषच्या मृतदेहाचे शवविच्छेदन ससून रुग्णालयात करण्यात येत आहे. या घटनेचा पुढील तपास धनकवडी पोलीस आणि अग्निशमन विभाग करत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी आप्पासाहेब मनकाळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.